आता माळेगावचा मुद्दा म्हणजे असा आहे की शिंगणाळ पाटी ते माळेगाव पाटी, आता आमचं वय चोवीस वर्ष आहे. या चोवीस वर्षात आत्तापर्यंत आम्ही कधीच रस्ता चांगला बघितला नाही. आता आम्हाला अपक्ष उमेदवार आपले वाकडे आप्पांना निवडून द्यायचं कारण एवढंच आहे की त्या रस्त्यावर ते लक्ष घालतील म्हणून आम्ही त्यांना आज युवकांचा सर्व माळेगावचा पाठिंबा वाकडे साहेबांना आहे.
तुमच्या माध्यमातून मी हे सांगू इच्छितो की वाकडे साहेबाचा मी प्रचारक आहे, मी त्यांचा कार्यकर्ता आहे. सध्या विषय तुम्हाला सांगायचा म्हणलं तर ज्यावेळेस विधानसभेचे इलेक्शन चालू होतं त्या टायमाला शिर्शीमध्ये आमचे काही गावं गेले, जिवरी, सांगवी असं बरेच गावं गेले आणि इथून शिर्शी चाळीस किलोमीटर आहे आमच्या गावापासून. आज सामान्य माणूस जायचं कुठलं काम तहसीलचं करायचं म्हणलं तर त्याला जायला चार वाजतात. रस्ते तर असे तुम्ही पाहिलात, आणि यायचं कधी आणि त्याने काम करायचं कधी, हा विषय आमदारसोबत आम्ही मांडला विधानसभेच्या इलेक्शनच्या टायमाला. आम्हाला निवडून द्या, तुमचं गाव जाऊ देणार नाही, हे त्यांनी आश्वासन दिलेले होते. आज आश्वासन कुठे गेलं?
व आमचा कसलीही कुठलीही वडर समाजच्या समस्या तिने अंमलात आणतो म्हणून अंमलात आणले.
आता जनतेने निवडणूक हातावर घेतली आहे आणि यांच्या पायाखाली माती घसरली आहे सगळी वाळू. ही जा जाऊन काय करता येईल, चोवीस तासात माघारी घ्या, पक्ष कारवाईची एक नोटीस आली आहे मला, काय निलंबन केलेली एक नोटीस आली, चोवीस तास वेळ आहे तुम्हाला, अजून निलंबन वापस घेता मला असं बाकीचे आपल्या सहकार्याने सांगितलं, असं भाषण झालं. आणि तू निलंबन वापस घेऊ म्हणून आमदार साहेबाचं म्हणणं होतं आणि तुम्ही चोवीस तासाच्या आत आम्हाला पाठिंबा द्या. मी ऐकलं सगळं भाषण. ही जनता हीच माझा पक्ष आहे, मला तुमच्या पक्षाची गरज नाही. आपण कधीच धमकीला घाबरलं नाही, मरण तर सगळ्यालाच आहे. बरं, आपण बोलत असताना विचार करावं की लहान हाय, छोटा कार्यकर्ता आहे, आपण काही बोलू शकतो, काही दाबू शकतो, ही सोडून द्यावं लागते बरं मग. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिली की सगळ्या लोकशाही पद्धतीने जगायचा अधिकार दिलेत, निवडणूक लढवायचा अधिकार दिल्यात, त्या अधिकाराचा एक वापर करून मी अपक्ष म्हणून उमेदवारी लढवतोय. आपण आपल्याला विनंती आहे, ह्याचं काढतो ह्याचं काढतो, आपला किती स्वच्छ कारभार आहे सगळ्या गावात जाऊन विचारा ना. आपली अशीच मुलाखत तुम्ही गावात प्रत्येकाची घ्या, कुठला एक रुपयाचा भ्रष्टाचार आहे का तुम्हाला काढा ना, नको कोण मला. बरं, लोकशाही पद्धतीने चला.
नमस्कार, मी अभिमन्यू पाखर सांगवे K Y C न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण निलंगा तालुक्यातील सरवडी जिल्हा परिषद मतदारसंघातील अपक्ष उमेदवार ज्ञानेश्वर वाकडे यांना औशाचे आमदार अभिमन्यू पवार हे धमक्या देत आहेत. फॉर्म काढून घ्या, पाठिंबा द्या आणि जनतेचं समर्थन त्यांच्या पाठीशी आहे. ज्ञानेश्वर वाकडे काय म्हणतात ते पाहूयात.
आज आपण लातूर जिल्हा परिषदेच्या सरवडी गटातील एका अम, विलक्षण निवडणुकीवर बोलणार आहोत. इथे एका अपक्ष उमेदवार सुवर्णाताई वाकडे यांनी प्रस्थापित पक्षांना मोठं आवाहन दिलंय. वरवर पाहता चित्र अगदी साधंसोपं वाटतं, एका नेत्यावर अन्याय झाला आणि जनता पेटून उठली. पण जसं जसं आपण खोलात जातो तसतसे यामागे अनेक राजकीय धागेदोरे दिसू लागतात. त्यामुळे आजचा आपला मुख्य प्रश्न आहे, सुवर्णाताई वाकडे यांना मिळणारा पाठिंबा ही खरोखरच जनतेच्या नाराजीतून आलेली लोकशक्ती आहे की उमेदवारी नाकारलेल्या एका स्थानिक नेत्याची राजकीय खेळी? माझ्या मते हा लोकांच्या भावनांचा एक प्रामाणिक उद्रेक आहे.
आणि मला वाटतं की या उद्रेकामागे जनभावनेपेक्षा एका नेत्याच्या राजकीय अस्तित्वाची लढाई आणि सत्तेची गणितं जास्त प्रभावी आहेत.
या निवडणुकीतली सगळ्यात आकर्षक गोष्ट मला ही वाटते की हा अन्यायविरुद्धचा थेट लढा आहे. ज्ञानेश्वर वाकडे हे तिथले एक लोकप्रिय नेते आहेत, पण पक्षाने त्यांना उमेदवारी नाकारली. या निर्णयामुळे लोकांमध्ये जी चीड निर्माण झाली त्यातूनच त्यांनी त्यांच्या पत्नीला सुवर्णाताईंना पाठिंबा दिला. लोक त्यांना कामाचा माणूस म्हणून ओळखतात. त्यांनी केलेल्या विकास कामांची पोचपावती म्हणून आज सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्या मागे उभे राहत आहेत. आणि आता तर त्यांना धमक्याही मिळत आहेत, ज्यामुळे सहानुभूतीची एक मोठी लाट त्यांच्या बाजूने तयार झाली आहे.
हम्म. सहानुभूतीचा मुद्दा महत्वाचा आहे, पण आपण हे विसरता कामा नये की ही सहानुभूती ज्या प्रचार यंत्रणेमुळे तयार होत आहे ती काही एका रात्रीत उभी राहिलेली नाही. खरं तर ही निवडणूक लोकशक्तीपेक्षा ज्ञानेश्वर वाकडेंच्या व्यक्तिगत राजकीय महत्वाकांक्षेचा प्रतीक आहे. पक्षाने तिकीट नाकारताच पत्नीला अपक्ष उभं करणं हा एक म्हणजे थंड डोक्याने आखलेला डावपेच आहे. त्यांची आजची प्रचार यंत्रणा ही त्यांच्या जुन्या राजकीय नेटवर्कवरच तर उभी आहे. त्यामुळे जनतेचा उठाव या गोंडस नावाखाली स्वतःचा राजकीय वारसा आणि प्रभाव टिकवण्याचा हा एक प्रयत्न दिसतो.
पण मग लोकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाचं काय? मतदार त्यांच्या कामामुळे आणि त्यांच्यावर झालेल्या अन्यायामुळे स्वतःहून त्यांच्याशी जोडले जात आहेत की नाही? त्यांनी दिवसरात्र मेहनत करून लोकांमध्ये एक विश्वास निर्माण केला आहे. म्हणूनच तर आज लोक त्यांच्या शब्दाखातर एकत्र येत आहेत. याला तुम्ही राजकीय खेळी कसं म्हणू शकता?
बरं, एक क्षण विचार करूया. हेच मतदार, हेच कार्यकर्ते काही महिन्यांपूर्वी पक्षाच्या नावावर मतं मागत होते. आज तेच पक्षाच्या विरोधात उभे आहेत. यातून मतदार बदलला की फक्त नेत्याची सोय बदलली? हे लोकांचं स्वतंत्र मत नाही, तर नेत्यावरचं अवलंबित्व दाखवतं ना? ज्ञानेश्वर वाकडेंनी हेच नेटवर्क, हेच कार्यकर्ते पूर्वी पक्षासाठी वापरले. आज तेच नेटवर्क ते स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी वापरत आहेत. यात नवीन असं काहीच नाही.
तुमचं म्हणणं ठीक आहे, पण जर ही फक्त राजकीय खेळी असती तर प्रस्थापित पक्ष इतके का घाबरले असते? तुमचा अर्ज मागे घ्या, नाहीतर ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचार बाहेर काढू, अशा धमक्या वाकडेंच्या कार्यकर्त्यांना दिल्या जात आहेत. ह्यातनं काय दिसतंय? हेच की त्यांच्या लोकप्रियतेमुळे विरोधक अस्वस्थ झाले आहेत. या धमक्यांमुळेच तर वाकडे कुटुंबीय अन्यायग्रस्त ठरत आहेत आणि लोकांची सहानुभूती मिळवत आहेत.
तुमचा मुद्दा लक्षवेधणारा आहे, पण तुम्ही नाण्याची दुसरी बाजू बघत नाहीयेत.
ह्या धमक्यांना उत्तर देताना वाकडे यांनी सुद्धा आमदारांच्या काळ्या कारनाम्यांना उघड करण्याची आमची तयारी आहे असं जाहीरपणे म्हटलंय. जेव्हा दोन्ही बाजू एकमेकांचे भ्रष्टाचार उघड करण्याची भाषा करतात, तेव्हा तो तत्वांचा लढा राहत नाही, तो थेट सत्तेच्या नियंत्रणाचा संघर्ष बनतो. हा काही लोकशाहीचा उत्सव नाहीये. ही स्थानिक सत्ता आणि संसाधनांवर कब्जा मिळवण्याची लढाई आहे, जिथे दोन्ही गट एकमेकांना नामोहरम करण्याचा प्रयत्न करत आहेत.
माझ्यासाठी सरवडीतील घडामोडी हेच दाखवतात की जेव्हा मोठे पक्ष स्थानिक पातळीवरील लोकांच्या भावना आणि नेत्यांच्या कामाकडे दुर्लक्ष करतात, तेव्हा जनता स्वतःचा मार्ग निवडते. सुवर्णाताईंची आघाडी हे त्याच लोकशक्तीचं प्रतीक आहे. हा मतदारांनी दिलेला एक स्पष्ट कौल आहे.
आणि मला वाटतं की सरवडीचं उदाहरण हे केवळ एका कुटुंबाच्या राजकीय वर्चस्वाचं नाही, तर ते हे दाखवतं की महाराष्ट्राच्या ग्रामीण राजकारणात आजही पक्षनिष्ठा ही व्यक्तिनिष्ठेसमोर किती दुबळी आहे. नेते बदलले की निष्ठा बदलते. याला केवळ जनतेचा उठाव म्हणणं म्हणजे तिथल्या राजकारणाची गुंतागुंत आणि सत्तेची गणितं न बघण्यासारखं आहे. हीच स्थानिक राजकारणाची खरी बाजू आहे.
हे तर खरं आहे की सरवडीतील परिस्थिती अम, गुंतागुंतीची आहे आणि दोन्ही बाजूंच्या युक्तिवादांमध्ये तथ्य आहे.
नक्कीच, या विषयाचे अनेक पैलू आहेत ज्यांचा अधिक खोलवर विचार करता येतो. पण अंतिम सत्य काय हे ठरवण्याचं काम आता श्रोत्यांचं आहे.
हा, मी रणधीर सरतापे, सांगवी. तुमच्या माध्यमातून मी हे सांगू इच्छितो की वाकडे साहेबाचा मी प्रचारक आहे, मी त्यांचा कार्यकर्ता आहे सध्या आणि मी बी जे पीचा कार्यकर्ता आहे. वाकडे साहेबासोबत पहिले काम केलेलं आहे, अजून बी त्यांच्यासोबत आहे. विषय तुम्हाला सांगायचा म्हणलं तर ज्यावेळेस विधानसभेचे इलेक्शन चालू होतं त्या टायमाला शिर्शीमध्ये आमचे काही गावं गेले, जिवरी, सांगवी असं बरेच गावं गेले आणि इथून शिर्शी चाळीस किलोमीटर आहे आमच्या गावापासून. आज सामान्य माणूस जायचं कुठलं काम तहसीलचं करायचं म्हणलं तर त्याला जायला चार वाजतात. रस्ते तर असे तुम्ही पाहिलात, आणि यायचं कधी आणि त्याने काम करायचं कधी, हा विषय आमदारसोबत आम्ही मांडला विधानसभेच्या इलेक्शनच्या टायमाला. आम्हाला निवडून द्या, तुमचं गाव जाऊ देणार नाही, हे त्यांनी आश्वासन दिलेले होते. आज आश्वासन कुठे गेलं? ह्याचं काय आहे आता? ह्याच्यासाठी जिवरी, आता जिवरीतलं वातावरण तुम्ही जा जिवरीमध्ये पहा, जिवरीमध्ये बॅ बॅनर फाडाफाडी झालेली आहे. त्याने कुठल्याही पक्षाला मतदान करणार नाही, एकतर केलं बहिष्कार नाही तर वाकडे, हा विषय तिथं चालू आहे सध्या. एवढंच तुम्हाला बोलतो, मी इथं थांबतो.
मी वसंत बाबूराव मंजुळे, मी कोकळाचा रहिवासी आहे. बऱ्याच दिवसापासून आम्ही सातत्याने आमदार साहेबासंगटच हिंडलो, काम केलो त्यांच्या संगट राहून व आमचा कसलीही कुठलीही वडरा समाजच्या समस्या तिने अंमलात आणतो म्हणून अंमलात आणलेत.
आणि तसंच आमच्या मित्र ज्ञानेश्वर वाकडे यांना तिकीट दिले नाहीत. मग त्याचं आता ते आमच्या गावचा माणूस आहे, आमच्या धडाडीचा कार्यकर्ता, एक गरीब घराचा कार्यकर्ता आहे आणि खरोखर त्याच्यावर अन्याय झाले म्हणून आम्ही अन्यायाकडे उभा टाकणारी माणसं आहोत.
माझं नाव अनिल बंडगर, मी माळेगावचा रहिवासी आहे. आता माळेगावचा मुद्दा म्हणजे असा आहे की शिंगणाळ पाटी ते माळेगाव पाटी, आता आमचं वय चोवीस वर्ष आहे. या चोवीस वर्षात आत्तापर्यंत आम्ही कधीच रस्ता चांगला बघितला नाही. आता आम्हाला अपक्ष उमेदवार आपले वाकडे आप्पांना निवडून द्यायचं कारण एवढंच आहे की त्या रस्त्यावर ते लक्ष घालतील म्हणून आम्ही त्यांना आज युवकांचा सर्व माळेगावचा पाठिंबा वाकडे साहेबांना आहे.
कारण माझं नाव दत्ता अनंत लामतुरे आहे. मी सांगवीवाडीचा रहिवासी आहे. जवळपास भारत स्वातंत्र्य झाल्यापासून आमच्या गावाला रस्ता नव्हता, ते वाकडे साहेबांनी केले.
कोणतं गाव, कोणता रस्ता सांगा की.
सांगवी ते सांगवीवाडी रस्ता हे वाकडे साहेबांनी केले. आणि मी राजकारणात मला जसं मतदान आले तसं वाकडे साहेबाला बघून मी मतदान केलं आत्तापर्यंत.
आणि पुढं?
पुढं काय नाही, आमचं गाव वनवे आहे, लहान गाव आहे, अडीचशे मतदान आहे. एक बी मतदान वाकडे साहेबाशिवाय जाणार नाही असं तुम्हाला आव्हान देतो.
केला आहे. खरं तर अ, आमदाराच्या खूप जवळचे तुम्ही होतात. आज अ, आमदाराचे भाषणं होत आहेत आपल्या भागामध्ये, अ, तुम्हाला डायरेक्ट धमकी देण्याचं काम केलं जात आहे. नेमकं काय तुमची प्रतिक्रिया आहे याच्यावर?
आता जनतेने निवडणूक हातावर घेतली आहे आणि यांच्या पायाखाली माती घसरली आहे सगळी वाळू. ही जा जाऊन काय करता येईल, चोवीस तासात माघारी घ्या, पक्ष कारवाईची एक नोटीस आली आहे मला, काय निलंबन केलेली एक नोटीस आली, चोवीस तास वेळ आहे तुम्हाला, अजून निलंबन वापस घेता मला असं बाकीचे आपल्या सहकार्याने सांगितलं, असं भाषण झालं.
निलंबन केलं गेलं आहे.
आणि तू निलंबन वापस घेऊ म्हणून आमदार साहेबाचं म्हणणं होतं आणि तुम्ही चोवीस तासाच्या आत आम्हाला पाठिंबा द्या. मी ऐकलं सगळं भाषण. ही जनता हीच माझा पक्ष आहे, मला तुमच्या पक्षाची गरज नाही. तुम्ही वापस पक्षात घेतो हे काहीच मला अपेक्षा नाही कसली पक्षात राहायची, ही जनतेच्या जवळ राहायची, आपणाला पक्षाचा विषय नाही. आणि राहिला विषय चोवीस तासा अल्टिमेट द्यायचा, आपण कधीच धमकीला घाबरलं नाही, मरण तर सगळ्यालाच आहे. बरं, आपण बोलत असताना विचार करावं की लहान हाय, छोटा कार्यकर्ता आहे, आपण काही बोलू शकतो, काही दाबू शकतो, ही सोडून द्यावं लागते बरं मग. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिली की सगळ्या लोकशाही पद्धतीने जगायचा अधिकार दिलेत, निवडणूक लढवायचा अधिकार दिल्यात, त्या अधिकाराचा एक वापर करून मी अपक्ष म्हणून उमेदवारी लढवतोय. आपण आपल्याला विनंती आहे, काढतो ह्याचं काढतो, आपला किती स्वच्छ कारभार आहे सगळ्या गावात जाऊन विचारा ना. आपली असंच मुलाखत तुम्ही गावात प्रत्येकाची घ्या, कुठला एक रुपयाचा भ्रष्टाचार आहे का तुम्हाला काढा ना, नको कोण मला. बरं लोकशाही पद्धतीने चला. एखाद्या कार्यकर्त्याला दाबून चोवीस तास अल्टिमेट देऊन हे असं काहीच होणार नाही. चोवीस तास नाही, रात्रंदिवस आम्ही चोवीस तास आम्ही तत्पर आहोत. तुमची कुठल्याच धमकीला एक बळी पडणारा माणूस नाही. आपण या पक्षात गेले पंचवीस तीस वर्षापासून वल्लाचे सुद्धा पिढी गेली या पक्षात. मी पक्षाबद्दल काही बोलणार नाही. हा केलेला पक्षानं अन्याय, त्या अन्यायाबद्दल जनतेनं फॉर्म ठेवा म्हणल्यामुळे मी अपक्ष ठेवलोय आणि तो पक्षाचा विषय आता संपलेला आहे. वापस घेता, निलंबन वापस करता, तुमची कसलीच गरज नाही आम्हाला. तुमची निलंबन राहू द्या, तुमचं काय द्यायचे ते द्या घ्या, आम्हाला काहीच देणं घेणं नाही तुमचं. माझी जन माझ्या पाठीमागली जनता जी आहे तो जो ठरवेल तो निर्णय मला मान्य असेल. यापुढं माझी विनंती आहे साहेबांना, मी बोललो नाही आतापर्यंत, पण तुम्ही आज कोकळगावात येऊन जो भाषण केलात तो भाषणाबद्दल मला खरंच खंत वाटली. तुमचं ग्रामपंचायतचं काढतो ह्याचं असं म्हणल्यानंतर कुठं जर वापस काढून घेईल, पाठिंबा देईल, पळत येईल, हा गैरसमज डोक्यातून पहिलं काढा. भाई शिरपतराव साळुंखेच्या तालमीतला तयार झालेला पट्टे आहे, सन्मान ठेवतोय ह्याचा अर्थ की कुठल्या गोष्टीत कमी असेल किंवा कुठल्या गोष्टीत काही कच्चा असेल, माझं कुठलंच कच्चं नाही, खणखणीत चोवीस कॅरेट का सोनं आहे. तुम्ही ग्रामपंचायतीचं काय उकरायचं उकरा, चोवीस तास उकरा, तुमची माणसं लावून द्या, टीम लावा, दहा टीम लावा, कुठलंच काही सापडणार नाही. एक रुपयाचा कुठं भ्रष्टा भ्रष्टाचार झाला नाही. म्हणून तुम्ही या भ्रष्टाचाराच्या विषयात काय तर कुठलं जर काही सांगितलं तर काढून घेईल किंवा पाठिंबा देईल, हा गैरसमज काढा. आणि जनता फार सुज्ञ आहे. आताची जनता पहिलीसारखं नाही की सगळे आम्ही नेते एकीकडे आहो, जनता करा नाही. मरण तर एक दिवस सगळ्यालाच आहे.